संविधानाने दिलेले स्वातंत्र्य, लोकशाहीची ताकद आणि भारताच्या उज्ज्वल भविष्यासाठीची आपली जबाबदारी, या साऱ्याची जाणीव करून देणारा भारताचा सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन घोटण, तालुका शेवगाव येथील जनता विद्यालयात अत्यंत उत्साहात आणि देशभक्तीपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. प्रमुख पाहुणे लक्ष्मण टाकळकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. राष्ट्रध्वज आकाशात फडकताच राष्ट्रगीताच्या स्वरांनी संपूर्ण शाळा परिसर अभिमानाने भारावून गेला. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या देशभक्तीपर गीतांनी, नृत्य व नाट्यछटांनी भारतीय संविधानाचे महत्त्व, स्वातंत्र्यलढ्याचा त्यागमय इतिहास आणि देशप्रेमाची भावना प्रत्येकाच्या मनात रुजवली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक भोसले किसन गोपीनाथ उपस्थित होते. त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना संविधाननिष्ठ राहणे, लोकशाही मूल्ये जपणे आणि राष्ट्रसेवेसाठी सदैव सज्ज राहणे हीच खरी देशभक्ती असल्याचे ठामपणे सांगितले. या कार्यक्रमातून तरुण विद्यार्थी आणि नागरिकांचा सक्रिय सहभाग दिसून आला. देशाचे भविष्य आजच्या तरुण पिढीच्या हातात असल्याची जाणीव सर्वांनाच करून देण्यात आली. या प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्वांनी संविधानाचा सन्मान राखण्याची, देशहितासाठी एकत्र येण्याची आणि भारत मातेच्या प्रगतीसाठी निष्ठेने काम करण्याची शपथ घेतली. चला तर मग, स्वातंत्र्याचा हा वारसा जपूया, लोकशाही अधिक बळकट करूया आणि भारताला विश्वगौरवाच्या शिखरावर नेण्यासाठी आपले योगदान देऊया. सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या सर्व देशवासियांना हार्दिक शुभेच्छा. आर्यव्रत न्यूज मराठी प्रतिनिधी संदीप नांद्रे, शेवगाव.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे वंदे. सर्वांना या ठिकाणी भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप अशा शुभेच्छा.